अशी माळ्याच्या माळ्यात उच झाडाची दैन ग सईबाई, उच झाडाची दैन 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 दैन. अशी बाबाची बहीण माग वळून पाहिन ग सईबाई, माग वळून पाहिन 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 पाहिन. असे बहीण भाऊ एका भाकरीचा काला ग सईबाई, एका भाकरीचा काला बाई काला ग काला बाई काला. बोलते बंदवाला एका कुशी जन्म झाला ग सईबाई, एका कुशी जन्म झाला बाई झाला ग झाला बाई झाला. असे बहीण भाऊ एका येलाचे बाळक ग सईबाई, एका येलाचे वाळक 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 वाळक. आल्या त्या भाऊ जया नाही राहिली वळख ग सईबाई, नाही राहिली वळख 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 वळख. बयनीला नायाला भाऊ कसाई सरला ग सईबाई, भाऊ कसाई सरला सरला गयला सरला. बांधलाई बंगला पाय्याचा घसरला ग सईबाई, पाय्याचा घसरला घसरला गयला घसरला. गावातली गावामध्ये भाऊ बहिणीला बोला ना ग सईबाई, भाऊ बहिणीला बोला ना बोला ना बोला ना बोला ना. आल्या तर भाऊ जया याच काहीच चाला ना ग सईबाई, याच काहीच चालाना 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 चालाना. गावात दिली देखईला कशाला मुराळी ग सईबाई, हिला कशाला मुराळी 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 मुराळी. भाऊ जोत्यावर उभा देतो बाईला रुळी ग सईबाई, देतो बाईला रुळी आरुळी आरुळी आरुळी. आया बहिणीला कराया नको म्हणू रे नासल ग सईबाई, नको म्हणू तू नासल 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 नासल. ज्याला नाही आई बहीण त्याच किती कसासल रे सईबाई, त्याचं किती सासल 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 सासल. बहिणा भावंडाचा झगडा चालला वनी ग सईबाई. झगडा चालला वनी बाई वनी ग वनी बाई वनी. बहिणीच्या डोळ्या पाणी भाऊ चिंतवला म्हणी ग सईबाई. भाऊ चिंतवला म्हणी बाई म्हणी ग म्हणी बाई म्हणी. बहीण भावंडाचा झगडा चालला शेती ग सईबाई. झगडा चालला शेती बाई शेती ग शेती बाई शेती. बंधूनी धरलं हाती बाई तुला राग किती ग सईबाई. बाई तुला राग किती बाई किती ग किती बाई किती. भाऊ गावाहून गेला माझ्या घरी नाही आला ग सईबाई. माझ्या घरी नाही आला बाई आला ग आला बाई आला. बोलते बंधवाला राग कशायाचा आला ग सईबाई. राग कशायाचा आला बाई आला ग आला बाई आला. बहिणीला सासरवास बाबाच्या कानी गेला ग सईबाई. बाबाच्या कानी गेला बाई गेला ग गेला बाई गेला. वाट गवरी घर बंधू पाणी नाही पेला ग सईबाई. बंधू पाणी नाही पेला बाई पेला ग पेला बाई पेला. बहिणीला सासरवास भाऊ ऐकतो नाही ग सईबाई. भाऊ ऐकतो नाही ला नाही ला नाही ला नाही ला. येऊन सांगतो आईला लई जाच त्या बाईला ग सईबाई. लई जाच त्या बाईला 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 बाईला. बहिणीला सासरवास भाऊ ऐकतो नाही ग सईबाई. भाऊ ऐकतो नाही ला नाही ला नाही ला नाही ला. येऊन सांगतो आईला लई जाच त्या बाईला ग सईबाई.
लई जाच त्या बाईला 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 बाईला. पाच जणी ग बयनी पाच घरच्या बारवा ग सईबाई. पाच घरच्या बारवा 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 बारवा. मधी ग बंधुराया माझा जोंधळा हिरवा ग सईबाई. मधी जोंधळा हिरवा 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 हिरवा.